नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग चार. धुक्याने भरलेल्या डोंगर रस्त्यावरून एक गाडी संथपणे वर जात होती. बाहेर पावसाच्या सरींचं टपटपण आणि आत शांततेचा गुडपणा. गाडीत बसलेली अन्वी झोपलेली नव्हती, ती हरवलेली होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, बाहेरूनही आणि आतूनही. डोळ्यांखाली वर्तुळे, ओठांवर निशब्दता. जणू तिचं अस्तित्वच ओसरत चाललेलं. गाडी एका थेरपी केंद्रासमोर थांबली. झाडांनी वेढलेलं लाकडी गेट आणि आत हिरवळीत दडलेलं एक शांत ठिकाण. अन्वीला गाडीतून हलक्याने उतरवण्यात आलं. ती विरोध करत नव्हती, पण पायात ताकद नव्हती. तिला एका लाकडी खोलीत नेलं गेलं. खोली शांत होती. खिडकीबाहेर हिरवळ आणि भिंती जणू काही ऐकत होत्या. बाहेर उभे असलेले बाबा तिला शांतपणे पाहत होते, काही न बोलता. त्यांच्या नजरेत ओळख होती, काळजी होती आणि एक हरवलेली मुलगी परत आल्याची भावना होती. थेरपी केंद्र डोंगरात खोल, गोंगाटापासून दूर. इथे पोहोचणं शक्य असलं तरी ठिकाण शोधून सापडत नाही, इथे फक्त शोध घेणारेच पोहोचतात. पहाटे धुक्याने परिसर झाकलेला असतो. वाऱ्याचा हळवा स्पर्श, टपकणारे थेंब, दूर अंतरावर ऐकू येणारा मंद घंटानाद, हे सगळं एका अनामिक शांततेत विलीन होतं. अन्वीच्या खोलीबाहेर औषधी झाडांची बाग होती. तुळस, ब्राह्मी, अश्वगंधा, त्या पानांची हालचालसुद्धा आश्वासक होती. जणू त्या सांगत होत्या, इथे तुला तुझं हरवलेलं स्वतः पण परत मिळेल. मागे वाहणारा झरा इतका शांत की त्याला ऐकण्यासाठी क्षणभर थांबावं लागतं. खोलीत येणारा सूर्यप्रकाश आणि अन्वीची त्याकडे पाहणारी नजर न बोलता काहीतरी बदलत होतं. ती अजूनही विसरलेली आहे, पण हे ठिकाण तिच्या आत शांतपणे काहीतरी जागवतंय. थेरपी केंद्राचा आधार म्हणजे बाबा. चेहऱ्यावर सुरकुत्या, पण डोळ्यांत एक विलक्षण तेज. त्यांचं निसर्गाशी नातं खूप खोल आहे. त्यांचा दिवस सूर्योदयाआधी सुरू होतो. पोतडी आणि काठी घेऊन ते डोंगरात जातात, औषधी वनस्पती गोळा करायला. झाडांखालच्या सावलीतून ते शांतपणे चालत राहतात. एक विशिष्ट ठिकाणी ते हिमालयीन वनस्पती निवडतात, ब्राह्मी, अश्वगंधा, योग्य वेळ साधून. त्यांच्या डोळ्यातून झाडांचं भाषांतर होतं. ते वनस्पती हर्बल खोलीत घेऊन येतात आणि पारंपरिक पद्धतीने चूर्ण बनवतात. कोणालाही न सांगता ते औषध अत्यंत सूक्ष्म प्रमाणात रुग्णांच्या आहारात मिसळतात. अन्वीसाठी त्यांनी हे विशेष औषध तयार केलं, तिच्याच हात मिसळून, विस्मरणाच्या धुक्यातून तिला बाहेर काढण्यासाठी. कोणी काही ओळखत नाही, पण अन्वीच्या आत हळूहळू एक नवीन जाणीव उगम पावत होती. अन्वी ज्या खोलीत होती तिथे विलक्षण शांतता होती. तिचे श्वासही स्पष्ट ऐकू यावेत इतकी ती खोली शांत होती. ती खिडकीपाशी बसून समोरच्या झाडांकडे, ढगांकडे आणि झुळझुळत्या वाऱ्याकडे पाहत राहायची. पण तिची नजर कोरडी होती, स्थिर होती आणि आतून गोंधळलेली.
तिच्या मनात एकच प्रश्न सतत फिरत होता, मी कोण आहे? पण त्या प्रश्नाचं उत्तर शोधावं असं तिला वाटत नव्हतं, कारण आठवायला काहीच उरलेलं नव्हतं. डॉक्टर प्रियांका दररोज तिच्याकडे यायच्या, हसून सौम्य आवाजात बोलायचा प्रयत्न करत, आज कसं वाटतं? अन्वी कधी फक्त मान हलवायची, तर कधी शांतपणे खिडकीबाहेर नजर लावून बसायची. तिला काही गोष्टी आठवत होत्या, पण त्या तिच्या आहेत का हेही तिला उमगत नव्हतं. ती स्वतःच स्वतःला ओळखेनाशी झाली होती. कधी कधी रात्री ती दचकून उठायची, डोळे भीतीने पसरलेले, कपाळावर घाम आणि हात घट धरलेले. काय झालं असं विचारल्यास उत्तर एकच, माहीत नाही. ती वेडी नव्हती, पण हरवलेली होती. जणू एक मोठं कोडं, चित्र असलेलं पण विस्कटलेलं. थेरपी केंद्रात तिला कोणी नावानं हाक मारत नव्हतं. ती फक्त ती होती, एक हरवलेली ओळख. बाबा दररोज दुरून पाहायचे, डॉक्टर प्रियांका तिच्या हालचाली निरखायच्या आणि त्या दोघांनाही जाणवायचं, तिच्या आत कुठेतरी अंधाराच्या तळाशी एक छोटासा प्रकाश किरण जागा होत आहे. एक रात्री तिला एक स्वप्न पडलं. ती एका बंद खोलीत बसलेली होती, खिडकीला जाळी, दरवाजा बंद, आणि कुठून तरी एक आवाज येत होता, ओळखीचा, तिच्यासारखाच. अन्वी. ती घाबरली, कान झाकले, पण आवाज थांबला नाही. अन्वी, अन्वी, जणू कोणीतरी तिला सांगत होतं, तू आहेस, विसरू नको. ती झोपेत असतानाच स्वतःला आरशात पाहते, चेहरा तिचाच, पण ओळखीशिवाय. त्या आवाजाने तिच्या आत खोल कुठेतरी काही हलतं. तिच्या ओठांवर नकळत शब्द येतो, अन्वी. त्या शब्दाने जणू तिच्या मनात एक बंद खिडकी उघडते. सकाळी ती उठते तेव्हा थोडी गोंधळलेली असते, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं काही जाणवतं. ती डॉक्टर प्रियांकाकडे पाहते, काही न बोलता, पण त्यांच्या डोळ्यात थोडी आशा उमटते. त्या दिवसापासून अन्वी पहिल्यांदाच स्वतःला अन्वी म्हणवते, तरी मनातल्या मनात. पुढच्या दिवशी खिडकीजवळ बसलेली अन्वी समोरच्या जंगलाकडे पाहत होती. हिरवाई तशीच होती, पण आता तिला त्या दृश्यात काहीतरी आपलंसं वाटत होतं. जणू तिच्या अस्तित्वाचा एक हलकासा स्पर्श तिला जाणवू लागला होता. ती आरशात पाहत होती आणि स्वतःला विचारत होती, मी खरंच अन्वी आहे का? स्वतःशी संवाद आता हळूहळू सुरू झाला होता. ती विचार करत होती, हे नाव ओळखीचं का वाटतं? माझं आयुष्य होतं का? आणि मी का विसरले सगळं? तिच्या मनात अजूनही दुःख होतं, पण आता त्यात प्रश्न उमटत होते आणि हाच संवाद तिच्या बरे होण्याच्या प्रवासाची सुरुवात ठरत होता. कधी ती स्वतःवर राग काढायची, कधी स्वतःलाच समजवायची. ती भिंतीवर हात फिरवायची, खिडकीतून बाहेर बघायची आणि कोणत्याही शब्दांशिवाय स्वतःशी संवाद साधायची.
तिचं मन आता तिला स्वीकारू लागलं होतं. जणू तिच्या अंतर्मनातून आवाज येत होता, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. आता तिचा प्रवास सुरू झाला होता, हरवलेल्या अस्तित्वाकडून स्वतःकडे परतण्याकडे. त्या रात्रीचं आकाश काळसर ढगांनी भरलेलं होतं. वाऱ्याची थोडीशी झुळूक खिडकीला भिडून निघून जात होती. खोलीत मंद प्रकाश होता आणि त्यात अन्वी झोपेत असली तरी तिचं मन कुठेतरी अडकलं होतं. ती झोपलेली होती, शरीर पूर्णपणे स्थिर, पण चेहऱ्यावर एक अस्वस्थतेचं प्रतिबिंब होतं. मग अचानक तिच्या मनातलं दार उघडलं. एक स्वप्न सुरू झालं. ती एका अरुंद, दमट गल्लीतून चालत होती. गल्लीतला अंधार, गूढ शांतता आणि पावलांखाली वाजणारा पाण्याचा आवाज, सगळं वातावरण धोकादायक होतं. मागून कोणीतरी अचानक तिचा हात पकडतो. सोडा मला, जाऊ द्या. ती झोपेत धडपडते, हात झटकते, पण त्या क्षणी तिचं शरीर जणू बधीर झालेलं असतं. कोणीतरी तिचा चेहरा पकडतो, त्याचा स्पर्श तीव्र, अस्वस्थ करणारा, आणि मग सगळं काळोखात गडप होतं. अन्वी झोपेतच थरथरते, डोळे मिटलेले, पण चेहऱ्यावरचे स्नायू ताणलेले, ओठांवर थरथर, कपाळावर घाम. काही क्षणातच ती झोपेत रडू लागते, न आवाजात पण अश्रूंमध्ये. ती दचकून उठते, श्वास जोरात चालू असतो. गोंधळलेली, थरथरलेली, स्वतःच्या मिठीत स्वतःला घट पकडते. त्या क्षणी डॉक्टर प्रियांका दाराशी येते. अन्वी, ठीक आहेस का? तिचा स्वर शांत, काळजीयुक्त. अन्वी काही बोलत नाही. डोळ्यांतून ओघळणारे अश्रूच तिचं उत्तर देतात. ती काहीच सांगू शकत नाही, कारण तिला स्वतःलाही नीट माहिती नाही की हे काय घडतंय. त्या दिवशी ती दिवसभर शांत राहते. कुणाशीही न बोलता खिडकीपाशी बसते. हात पोटावर ठेवलेला असतो, हलका, पण जणू काही आठवलेला असल्यासारखा. ती आता केवळ स्मृतिहरण झालेली व्यक्ती नव्हती. ती अशी कोणीतरी होती जी आठवणींना भिडायला घाबरत होती. अन्वीच्या त्या अस्वस्थ रात्रीनंतर डॉक्टर प्रियांकाच्या मनात एक विचार सतत फिरत होता. ही मुलगी झोपेत जे बघते त्यात तिच्या भूतकाळाचे ठसे आहेत का? त्याच रात्री प्रियांका तिच्या खोली बाहेर थांबते. हातात डायरी, एक पेन आणि एक खोल काळजी. तिला हे जाणून घ्यायचं होतं, अन्वीचं स्वप्न नेमकं केव्हा सुरू होतं, ती काय प्रतिक्रिया देते आणि त्याचा तिच्या मनावर काय परिणाम होतो. रात्र सरते. मध्यरात्रीच्या सुमारास अन्वीची झोप खोल होते आणि ती अस्वस्थ होऊ लागते. श्वासोच्छ्वास खोल, वेगवान, कपाळावर घाम, चेहरा ताणलेला, ओठ थरथरत. प्रियांका दूर उभी राहते. ती काही अडथळा करत नाही. फक्त तिची नजर, काळजीने भरलेली, त्या प्रत्येक हालचाली टिपत राहते.
ती झोपेत स्वतःशी लढते आहे. प्रियांका डायरीत लिहिते, ही मुलगी काही विसरलेली नाहीये, ती काहीतरी दडवत होती, इतकं खोल की ते आता स्वप्नांतून फुटून बाहेर येतंय. सकाळी फिरताना प्रियांका हलक्याच आवाजात विचारते, तुला काही आठवतंय का कालचं? अन्वी फक्त नजर खाली करते, डोळ्यात थोडासा गोंधळ आणि थकवा. प्रियांकाला समजतं, ती अजून बोलण्याच्या अवस्थेत नाही, ती तयार नाही, पण आतून काहीतरी हळूहळू हलू लागलंय. त्या दिवसानंतर डॉक्टर प्रियांकाने अन्वीच्या उपचार पद्धतीत थोडा बदल केला. ती आता केवळ वैद्यकीय दृष्टिकोनातून नाही, तर एका भावनिक नात्याने तिच्यावर लक्ष ठेवू लागली. प्रत्येक रात्रीची झोप, स्वप्न, हालचाली सगळं तिच्या डायरीत नोंदवलं जात होतं. अन्वीचे श्वास, चेहऱ्यावरील भाव, झोपेतली थरथर, ही भाषा शांत होती, पण ती खूप काही सांगत होती. अन्वी अजूनही फारसं बोलत नव्हती, पण तिच्या डोळ्यात एक वेगळी कहाणी लिहिली जात होती. भीतीची, विस्मरणाची आणि आत खोल दडलेल्या वेदनेची. प्रियांका आता तिला समजून घ्यायला लागली होती. शब्दांशिवाय, संपर्कांशिवाय, फक्त निरीक्षणातून. कधीकधी अन्वी तिच्या नजरांपासून लपवायचा प्रयत्न करायची, पण डॉक्टर प्रियांकाच्या काळजीमुळे तिला थोडं आश्वासन मिळायचं. ती आता हळूहळू स्वतःच्या आत डोकवू लागली होती. तिच्या आत्म्यातले बंद दरवाजे अजून उघडलेले नव्हते, पण त्यांच्या कडांवर कोणीतरी हळूच थाप मारत होतं. त्या संध्याकाळी लॉनमध्ये फिरताना अन्वीच्या पाया इतकंच तिचं मन भूतकाळात भरकटत होतं. डोंगरांच्या मागे सूर्य विरताना आकाशात संधीप्रकाश पसरला होता. ती शांत होती, पण त्या शांततेखाली एक गडद स्वर डोकावतोय हे कोणालाही दिसू शकत नव्हतं. तेव्हाच तिच्या मनात अचानक एक दृश्य झरकन चमकलं. एका कॉरिडॉरमधून ती धावत होती. निळसर प्रकाश, पांढऱ्या भिंती, पायात घसरट चप्पल आणि मागून कोणीतरी पाठलाग करतंय असा स्पष्ट भास. आवाज येत होते, धडधडणाऱ्या पावलांचे, दरवाजे उघडण्याचे, कुणाच्या घाबरलेल्या श्वासांचे. क्षणात तिला भीतीने घाम फुटला. ती जागेवरच थांबली, डोळे विस्फारले गेले. तितक्यात डॉक्टर प्रियांका तिच्या मागून आली. अन्वी, तू ठीक आहेस? अन्वी काही क्षण शांत राहिली, मग हळूच पुटपुटली, मी काहीतरी पाहिलं, एक कॉरिडॉर, मी धावत होते. प्रियांका लक्ष देऊन ऐकत होती. अन्वीचं हे पहिलंच वाक्य होतं ज्यात तिच्या भूतकाळाचा प्रत्यक्ष संदर्भ होता. त्या रात्री प्रियांकाच्या डायरीत एक ओळ होती. तिच्या आठवणी आता केवळ स्वप्नांमध्ये नव्हे, तर जागेपणीही डोकावायला लागल्या आहेत.
दुसऱ्या दिवशीपासून डॉक्टर प्रियांकाने आपला दृष्टिकोन बदलला. थेट प्रश्नांऐवजी तिने हलक्याशा संवादात शरण घेतलं. त्या दोघी फुलं पाहायच्या, झाडांची नावं आठवायच्या. कधी एखादं पुस्तकाचं पान वाचलं जायचं, तर कधी फक्त शांत बसून वेळ घालवायचा. त्या स्नेहाच्या गाठीमुळे अन्वी थोडी उघडली, पण अजूनही तिचं हृदय एका बंद दारामागे होतं. एक दिवस प्रियांकाने सहज विचारलं, कधी वाटतं का काहीतरी फार मोठं झालं आहे, पण सांगता येत नाही. अन्वी काही बोलली नाही, पण तिच्या हातातलं पुस्तक थरथरलं, डोळे पाणावले. ती डोळे मिटून एका खोल श्वासात हरवली. त्या रात्री तिने डायरी उघडली नाही, पण तिचं पहिलं पान, अन्वी, ते नाव तिला आठवत राहिलं. भीती आणि विस्मृतीच्या मध्ये ती अजूनही सापडलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वी फारसं खाल्लं नाही. तिच्या डोळ्यात थकवा आणि गोंधळ होताच. बाबांनी हे पाहिलं. ते काही बोलले नाहीत, पण त्यांनी तीव्र लक्ष दिलं. बाबा त्यांच्या लाकडी झोपडीत गेले. तिथे ब्राह्मी, अश्वगंधा, जटामांसी सारख्या औषधी वनस्पतींमधून एक विशिष्ट मिश्रण तयार केलं. हे औषध शारीरिक नव्हे, तर मानसिक आणि आत्मिक पातळीवर परिणाम करतं. त्या दिवसापासून अन्वीच्या चहात, सूपमध्ये, अगदी सूक्ष्म प्रमाणात ते मिश्रण मिसळायला सुरुवात झाली. कोणीही काही जाणलं नाही. हे फक्त बाबा जाणत होते. हे तिच्यावरचं उपचार नव्हते, हे त्यांच्या मनातली एक पित्याची जबाबदारी होती. त्यांच्या नजरेत अन्वी एक रुग्ण नव्हती, ती एक हरवलेली मुलगी होती, जी त्यांचं मौन प्रेम अनुभवत होती. त्या रात्री अन्वी थोडी शांत झोपली आणि दुसऱ्या दिवशी पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर एक हलकं, आल्लद हसू उमटलं. बाबा दूर झोपडीत बसून डोळे मिटून ओम म्हणत होते. जणू त्या क्षणाने त्यांच्या आत्म्याला उत्तर दिलं होतं, तुझं कार्य सुरू आहे. त्या सकाळी वातावरण प्रसन्न होतं. पावसाच्या सरींमुळे थंडावा पसरला होता. झाडांची पानं वाऱ्यावर हलत होती. थेरपी सेंटर आज काहीतरी वेगळं अनुभवणार असं वाटत होतं. अन्वी नेहमीप्रमाणे लॉनमध्ये, झाडांच्या सावलीत शांत बसलेली. डोळे उघडे, पण नजर हरवलेली. कधी डोंगरांकडे, तर कधी माती कुरवाळत तिच्या आत काहीतरी हलत होतं. तेव्हाच ती हलकसं हसली, कारणाशिवाय. ते हसू लाजरं, संकोचलेलं, पण खरं. प्रियांका लांबून पाहत होत्या. त्या हळूच बाबा जवळ आल्या. बघा, ती हसली. पहिल्यांदा. बाबा शांत होते. डोळे मिटून फक्त एक प्रार्थना मनात केली. प्रियांका तिच्याजवळ गेल्या. काय बघतेस अन्वी? काही नाही. पण तिच्या डोळ्यात काहीतरी अडकल्यासारखं दिसत होतं. त्या रात्री अन्वीने डायरी उघडली. लिहिलं, आज मी हसले. पुढे काही नाही. ती वाक्याकडे पाहत राहिली. डोळ्यांत पाणी आलं. हे हसू तिचं खरं होतं की भावनिक उसळ? ते हसणं सावरण्याचं लक्षण नव्हतं, फक्त एक संधी प्रकाश. क्षणिक.
तरी महत्वाचा. रात्री झोपताना तिने स्वतःला मिठी मारली. ती अजूनही स्वतःला धीर देत होती. हसणं तिचं कवच होतं, आतल्या दुःखावर टाकलेली एक मृदू चादर. प्रियांका आणि बाबा समजत होते. हसू दिसत होतं, पण त्यामागचं दुःख ओळखता येत होतं. अन्वीच्या आत काहीतरी जागं होऊ लागलं होतं. पूर्वी फक्त दिसणाऱ्या गोष्टी, पक्ष्यांचा सूर, झाडांची हालचाल, आता ती लक्षपूर्वक जाणू लागली होती. बाबांच्या गुप्त औषधांचा परिणाम स्पष्ट दिसू लागला होता. प्रियांकाने एक दिवस पाहिलं, अन्वीच्या हालचाली आता जाणीवपूर्वक होत होत्या. तिचं लक्ष केंद्रित होतं. एक संध्याकाळ, अन्वी खिडकीपाशी, पुन्हा ते दृश्य, कॉरिडॉर, पांढरे दिवे, घाबरलेला श्वास, एक हात. पण यावेळी ती घाबरली नाही. डोळे मिटले, शांत राहिली. ती डायरीत लिहिते, ते पुन्हा आलं, पण यावेळी मी पळाले नाही. प्रियांका बाबांना सांगते, ती आता फक्त जिवंत नाही, जागृत होते. बाबा हसतात, काही बोलत नाहीत. अन्वी शांत आहे, पण आतून हलत आहे. जसं एखादं बीज खोल मातीखाली उगम घेण्यासाठी सज्ज होतं. त्या सकाळचं आकाश निरभ्र होतं. सूर्याच्या कोवळ्या किरणांनी डोंगरांच्या कडांवर सोनेरी किनार उमटवली होती. अन्वी झाडांच्या सावलीत एकटी बसली होती. डोळ्यांत हलकं भान होतं, जणू आतून काहीतरी बोलू पाहत होतं. डॉक्टर प्रियांका नेहमीप्रमाणे जवळ आल्या. झोप कशी झाली? अन्वीने थोडा वेळ घेतला, मग म्हणाली, ठीक. एकच शब्द, पण त्यात थरथर होती. प्रियांका हसल्या. त्या क्षणात संवाद सुरू झाला होता, हेच एक पाऊल होतं. त्यानंतर अन्वी हळूहळू बोलू लागली. हवामान, फुलं, जेवण, साधे विषय, पण मन जिवंत होण्याची चिन्ह. एक दिवस ती स्वतःशी बोलताना प्रियांकाला ऐकू आलं, का काहीच आठवत नाही, का सगळं धुसर आहे? ती आरशात पाहत स्वतःला प्रश्न विचारत होती. डोळ्यात अपराध, भीती आणि गोंधळ. संध्याकाळी चालताना ती पुटपुटली, ते हॉटेल होतं का, की हॉस्पिटल? प्रियांकाने ते टिपून घेतलं. या संवादात हेतू नव्हता, पण त्यातून आवाज फुटत होता, तुटक्या आठवणींतून. तिचं बोलणं थोडसंच होतं, पण महत्वाचं. प्रियांका आवाज, हावभाव, डोळ्यांची हालचाल पाहत होती. बाबा तिच्या श्वासांची लय. आता हे संवाद तिच्या मूक आक्रोशाचं रूपांतर होत होतं. ती अजूनही स्पष्ट बोलत नव्हती, पण स्वतःशी विचार करू लागली होती. आणि तेच होतं तिच्या पुनरुत्थानाचं खरंखुरं सुरुवात बिंदू. डोंगरांमधून संध्याकाळचं सोनेरी उजेड पसरलेलं, हवा गार, पण निवांत. आज केंद्रात काहीसं वेगळं जाणवत होतं. बाबा ध्यानाच्या जागी होते आणि आज पहिल्यांदाच अन्वी त्यांच्या समोर शांत बसली होती. तिने डोळे मिटले, श्वास हळूहळू खोल जाऊ लागला. धुपाचा मंद वास दरवळत होता आणि वातावरणात एक सखोल शांतता पसरली.
अन्वीच्या मनात अचानक एक कंपन उमटलं. मग एक अस्पष्ट आवाज, पुरुषी स्वर, काही सांगू नकोस. ती गोंधळली, पण घाबरली नाही. श्वास खोल घेत राहिली. पुन्हा आवाज, आपण सुरक्षित नाही, पण बोलू नकोस. तिच्या कपाळावर आठी उमटली आणि हात नकळत पोटावर गेला. डोळे मिटलेले असतानाही चेहरा अस्वस्थ होता. बाबा तीव्र शांततेने पाहत होते. त्यांना समजलं, ती आत खोल उतरली आहे. सुमारे वीस मिनिटांनी अन्वीने डोळे उघडले. ती काहीच बोलली नाही, केवळ तशीच बसून राहिली, जणू तो आवाज अजूनही घोळत होता. रात्री तिने डायरी उघडली आणि लिहिलं, मला आवाज आठवला, खूप जवळचा वाटला, पण चेहरा दिसला नाही. त्या दिवसाने तिच्या मनात काहीतरी हलवलं होतं. कदाचित एका रात्रीचं गूढ आता उलगडायला सुरुवात होत होती. त्या रात्री वारा अधिक वेगात होता. फांद्या एकमेकींवर आदळत, ढगांनी आकाश झाकलेलं होतं. हवेमध्ये एक विचित्र घुसमट होती, अगदी अन्वीच्या मनासारखी. ती झोपेच्या उंबरठ्यावर होती, पण मन पूर्ण जागं. त्या ध्यानसत्रात ऐकलेला आवाज अजूनही मनात घुमत होता. डोळे मिटल्यावर पुन्हा तोच आवाज, शांत रहा, काही सांगू नकोस. पण यावेळी फक्त आवाज नाही, एक चेहरा, सावलीसारखा, अस्पष्ट आणि थंड. डोळ्यात एक भीतीदायक शून्यता होती. जणू तो तिला थांबवत होता, दडपवत होता. तोच होता का ज्याने? हा विचार क्षणात झिणझिणीत बदलला. श्वास खोल, छातीवर जोर, घाम, थरथर. अन्वी थरथरत उठली. संधीसंधी अंधारात बसली, श्वास कापरलेला. आरशात पाहिलं, पण स्वतःचं प्रतिबिंबही ओळखू आलं नाही. जणू मागे अजूनही ती सावली उभी होती. तिचं मन पुन्हा गोंधळात. तिला आता कळत होतं, तो आहे, पण तो कोण हे अजूनही धूसर होतं. सकाळी प्रियांका आली. अन्वी गप्पच होती. डोळ्याखाली वर्तुळे, सुजलेलं तोंड, हात मुठीत घट बंद, जणू रात्रभर एक अंतर्गत लढा दिला होता. प्रियांकाने हळूच विचारलं, तू ठीक आहेस? अन्वी फक्त मान हलवते, पण डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. ती म्हणाली, मला चेहरा दिसला, धूसर होता, पण त्याचे डोळे अजूनही मनात आहेत. अन्वी अजून त्या आवाजाच्या धक्क्यातून बाहेर आली नव्हती. तिचं शरीर थोडं सावरलं होतं, पण मन अजूनही भयाच्या खोल गुहेत अडलं होतं. तिचे शब्द तुटक होते, नजर भिरभिरलेली, संवाद पुन्हा सावध झाला होता. डॉक्टर प्रियांका, अनुभवी मानसोपचारतज्ञ, जाणून होती, अन्वी आता भूतकाळाच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे, पण ही उघडण्याची प्रक्रिया फार नाजूक असते. म्हणूनच तिने थेट प्रश्नांऐवजी वेगळी पद्धत वापरली. प्रेरित शब्द प्रतिक्रिया चाचणी, वर्ड असोसिएशन टेस्ट. ती दोघींमध्ये टेबलवर एक चहा आणि वही होती. प्रियांका म्हणाली, मी शब्द सांगते, तू पहिलं जे मनात येईल ते सांग. अन्वी थोडा वेळ शांत, मग मान हलवली. पाऊस, शांत, फुलं, हिरवं, हॉटेल. अन्वी थबकली, ओठ घट, डोळ्यांत गोंधळ.
एकटी, दिवा विझलेला, कॉन्फरन्स. अन्वीच्या चेहऱ्यावर सावली, डोळ्यांत पाणी, शब्द नाही. प्रियांका गप्प होती, पण अंतर्मनात धक्का बसलेला. तीनशे दोन. अन्वी स्तब्ध, क्षणभर बधीर झाली. हळूच कुशीवर वळली आणि पुटपुटली, माझं काहीतरी हरवलं होतं तिथे. प्रियांकाच्या हातातली पेन थांबली. तिच्या लक्षात आलं, अन्वीच्या आतल्या बंद कपाटातून शब्द बाहेर यायला लागले आहेत. ते पूर्ण वाक्यांत नाहीत, पण ते संकेत देतात. भय, गोंधळ आणि हरवलेलं काहीतरी. त्या रात्री अन्वीने डायरी उघडली, पेन घेतला, पण लिहिलं नाही. फक्त काही अस्पष्ट रेषा काढल्या. त्या रेषांतूनच तिचं अंतरंग काहीतरी शोधू पाहत होतं. त्या सकाळी वातावरण गार होतं. हवेत धुका आणि पानगळीचा मंद सुगंध दरवळत होता. अन्वी वाचनकक्षात एकटी बसली होती. पुस्तक तिच्यासमोर होतं, पण लक्ष शब्दांवर नव्हे, त्या मोकळ्या जागांवर होतं. डॉक्टर प्रियांका एका पेपरसह जवळ आल्या. साधा वाचन प्रयोग आहे, त्यांनी सांगितलं. काही ओळखीच्या प्रसंगांवर तुला प्रतिक्रिया द्यायची. अन्वीने शांतपणे मान हलवली. पहिलं वाक्य, एक मुलगी कॉन्फरन्ससाठी शहरात आली होती. काहीच प्रतिक्रिया नाही. पुढचं वाक्य, ती एका मोठ्या हॉटेलमध्ये थांबली होती. इतक्यात तिच्या हातातला कागद हलला. श्वास थोडा अडखळला. तिची रूम नंबर तीनशे दोन आरामदायक होती. हे वाचल्यावर तिचा चेहरा थबकला. डोळे स्थिर. मनात एक दृश्य चमकलं. रूम तीनशे दोन, सफेद बेडशीट, लॅम्प, तुटलेली काच, एक गर्द वास. ती अचानक उभी राहिली. बस झालं. आवाज तुटक आणि अस्वस्थ. प्रियांका धावत आल्या. काय झालं अन्वी? ती फक्त म्हणाली, ते शब्द त्रास देतात, नाही वाचायचं. ती खुर्चीवर बसली, पण श्वास खोल खोल जात होता. प्रियांका समोर बसल्या, हळूच म्हणाल्या, हॉटेल, कॉन्फरन्स, तीनशे दोन. प्रत्येक शब्दानंतर बदल जाणवत होता. हॉटेल, डोळे पाणावले. कॉन्फरन्स, श्वास खोल. तीनशे दोन, थरथर. हे शब्द तिच्या मनात खोलवर रुतलेले होते. प्रियांका म्हणाल्या, हे शब्द तुझ्या भूतकाळाशी जोडलेले आहेत. भीती बाळगू नकोस, आपण त्यांचा अर्थ समजू. अन्वी गप्प बसली, पण डोळे भय, राग, गोंधळ आणि लाजाने भरलेले. त्या रात्री डायरीत फक्त तीन शब्द, तीनशे दोन, मी हरवले होते. पण काय? त्या रात्री आकाशात वीज चमकत होती. धुकं गडद झालं होतं. निसर्गाच्या कुशीतला तो लहानसा परिसर शांत वाटत होता. पण अन्वीच्या मनात मात्र एक भीषण हालचाल सुरू होती. डॉक्टर प्रियांका आणि बाबा ध्यानासाठी दूर गेले होते. अन्वी एकटीच खोलीच्या एका कोपऱ्यात बसली होती. समोर ठेवलेली एक मोमबत्ती हलकीशी फडफडत होती. जणू ती तिच्या आत सुरू झालेल्या वादळाची साक्ष देत होती. अचानक एका सेकंदात आठवणींची दारं उघडली. त्या रूमचा दरवाजा, ते चमकणारे दिवे, प्रियाचं हसणं, एका पुरुषाचा दरडावणारा आवाज, ती औषधाची वासाची धुरट खोली. पूर्ण नंबर तीनशे दोन, पूर्ण कॉन्फरन्स हॉल. पुणी तिने शेवटचं ओरडलेलं नको सगळं झरकन तिच्या डोळ्यांसमोर झळकून गेलं. तिच्या कपाळावर घाम फुटला, श्वास वेगानं फडफडायला लागला. तिने स्वतःच्या पोटावर हात ठेवला आणि तेव्हाच आठवलं, ती त्या रात्री गाभाऱ्याच्या खोलकुपीत ढकलली गेली होती. प्रियाचा चेहरा, तो पुरुष, तिसरं अंधारातलं सावलीसारखं हसणं. ती थरथर कापत होती. डोळ्यांतून अश्रूंचा पूर वाहत होता. तिची स्वतःची ओळख, तिचा अपमान, तिचं मातृत्व, सगळं आता तिच्यासमोर उभं होतं. निर्दयी, प्रखर आणि सत्यासारखं. ती खुर्चीवरून उठली, आरशासमोर गेली. पहिल्यांदाच स्वतःकडे पाहून मोठ्यानं म्हणाली, मी अन्वी आहे आणि मला सगळं आठवतं. बाबा आणि प्रियांका धावत आले. बाबांच्या मनाला जाणवलं, ती आठवणीतून बाहेर आली आहे. आता फक्त सावरणं बाकी आहे. प्रियांकाने तिला घट्ट जवळ घेतलं. अन्वी रडत होती, पण आता त्या अश्रूंमध्ये शुद्धी होती, जाणीव होती आणि शक्ती होती. ती तुटलेली नव्हती, ती जागी झाली होती. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग पाच लवकरच येतोय. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.